बेल्हे बाजारात लोकांची मतं जाणून घेत असताना प्रचार करणारे उमेदवार स्नेहल शेळके हे घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवारी लढवत आहेत आणि त्यांच्यासोबतच प्रचारात उबाठाचे शाखा प्रमुख असणारे नारायण सर आपल्यासोबत आहेत. ते बघूया सरांना काही प्रश्न विचारून. सर, काय सांगाल, स्नेहल शेळके मॅडम सोबत तुम्ही प्रचारासाठी बेल्हे गावात आला आहात, प्रचार सुरू आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
लोकांचा पूर्णपणे अ, मॅडम प्रतिसाद आहे, कारण अ, सन दोन हजार बा बारा सालामध्ये खऱ्या अर्थानं स्नेहलताई शेळके यांनी विकासाचा महामेरू, विकासाचा डोंगर या का ज- जुन्नर तालुक्यामध्ये बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये केलेला आहे. ताईंचं काम खऱ्या अर्थानं एक अ, स्वप्नपूर्ती म्हणून कार्यकर्त्यांचं स्वप्न रंगवण्याचं काम ताईने केलेलं आहे. अनेक विकासाची कामं ताईंच्या माध्यमातून बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये झालेली आहेत. मग केटीवेर असेल, बंधारे असेल, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, सभामंडप असेल, ही सर्व कामं ताईंच्या माध्यमातून आमच्या भागामध्ये झालेली आहेत आणि आम्ही सर्वजण घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून ताईंना प्रचंड मताने विजयी करणार आहोत.
बेल्हेगावचे सरपंच पद म्हणून निभावलेले अ, गोट्याभाऊ आपल्या सोबत आहेत. ते भाऊ, काय सांगाल तुम्ही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत एक गोट्याभाऊ हे नाव नेहमी सगळ्यांच्या तोंडात आहे. सामाजिक असो किंवा राजकारण, कोणत्याही कार्यामध्ये तुमचा नेहमी सहभाग असतो. आता तुम्ही अ, स्नेहल शेळके यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या रॅलीमध्ये, त्यांच्या प्रचाराच्या मध्ये बेल्हेगावात बाजारात आलेले आहेत. काय वाटतं, लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
आत्ता आम्ही पहिल्यांदा बेल्हे गावामध्ये डोर टू डोर प्रचार चालू आहे आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे चांगला रिस्पॉन्स भेटत आहे. आणि आत्ता सध्याच्या काळात जी भावनिक परिस्थिती झालेली आहे, आमचे नेते अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं, तो शोक आम्हाला आहेच आहे. पण आता सात तारखेपर्यंत प्रचार आम्ही शांततेच्या मार्गाने करत आहे, लोकांना भेटत आहे, लोकांना विनंती करीत आहे आणि आमचे संबंध हे सर्वांशी चांगले आपुलकीचे प्रेमाचे राहिलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला कायमच आमचे तिन्ही उमेदवार जनतेमध्ये सातत्याने आहेत. गेले आठ ते नऊ वर्ष झाले ते लोकांच्या सुखदुःखात कायम असतात, त्याच्यामुळे भविष्यामध्ये कोणतीही अडचण आम्हाला येणार नाही. आणि हा आता तुम्ही बाजारामध्ये तुम्ही आता स्वतः बघताय, एवढ्या चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आमचे तिन्ही सीटं शंभर टक्के चांगल्या मताने निवडून येणार आहे आणि त्यामध्ये अतुल शेठ बेनके असन यांचं पण प्रामुख्याने चांगलं नियोजन करतायत ते, त्या त्यांच्या मार्ग मार्गदर्शनानुसार सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहे.
आमच्या कामाची पोचपावती आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाहीये. लोकांचा विश्वास आमच्या सोबत आहे आणि आम्ही शंभर टक्के निवडून येणार ही गॅरंटी त्यांना आहे. तर काय सांगाल, तुम्हाला राजकारणातला जुना अनुभव आहे, आता तुम्ही स्नेहल शेळके यांच्यासोबत प्रचारात फिरताय, काय वाटतं, लोक कसा प्रतिसाद देत आहेत?
प्रश्न अनुभवाचा नाही नुसता, प्रश्न लोकांची कामं करण्याचा मला जास्त अनुभव आहे आणि अनुभवाचा विचार करता एकोणीसशे चौसष्ट सालापासून मी प्रचार प्रचारच करतोय फक्त निवडणुकांमध्ये, स्वतः कधी काय उमेदवारी घेतलेली नाही.
कधी इच्छा होईल का भविष्यात?
नाही नाही कधीच नाही. आता वय सदुसष्ट आहे, आता किती कधी इच्छा होणार? इच्छा होतच नाही मला, कोणतीही महत्त्वाकांक्षा नाही. मला लोकांचं समाधान काय की प्रत्येक माणसाचं कुठल्याही गोरगरिबाचं काम अडलं ते करण्याची माझी सवय आहे. त्यामुळे मी लोकांची नेहमी कनेक्ट राहतो, निवडणूक असो नसो चोवीस तास. आणि आपला फायदा आपल्या समाजाला, आपल्या पक्षाला, आपल्या नेत्यांना झाला पाहिजे ही नेहमीची भूमिका असते. आणि सध्याच आता सरपंचांनी सांगितल्या सांगितल्यामुळं की दादा आपल्यात नाही आहेत आणि कामाचा माणूस नसल्यामुळं माझ्यासारखा जो काम करणारा माणूस आहे त्याला अत्यंत भावनावेश होतो मी, त्यामुळं फार. त्यामुळे आपल्याला शांततेत पक्षाने पण सांगितलं आणि आम्ही आमचा निर्णय घेतला की आपण एकदम डोअर टू डोअर जाऊन प्रत्येकाला भेटून प्रचार केला पाहिजे आणि लोकांच्या भावना, आपण घरोघर गेलो तर त्यांच्या पण भावना कळतात, त्यांची काही अडचणी त्या कळतात आणि त्या पुढे आपल्याला सोडवता येतात. सगळेच आता आपण निवडून आल्यानंतर रस्ते, पूल सगळं आपण करतो सरकारी याच्यातून, परंतु आपण जेव्हा लोकांशी कनेक्ट, लोकांचे फार रेशन कार्डापासून तर अनेक प्रश्न असतात, ते प्र विजेचे प्रश्न असतात, पाण्याचे पाटपाण्याचे प्रश्न आहेत, अजून महसूलचे प्रश्न आहेत, पोलीस स्टेशनचे प्रश्न आहेत. हे सगळे जेव्हा आपण सोडवतो तेव्हा लोकांच्या भावना आपल्याबद्दल चांगल्या राहतात. सर्व उमेदवारांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे जर अजून लक्ष दिलं बारकाईने तर ते अजून चांगलं होईल आणि तेच माझ्या कटाक्ष आहे. आणि मला एवढी खात्री आहे की आपले आत्ताचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहे घड्याळ चिन्हावर असलेले, हे सर्व ते तिन्हीच्या तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील. कारण आमच्या मागं जो आहे तो जो वा पाट हे आहे वार वारसा जो आलेला आमच्यापर्यंत, मागे आपले श शरद पवार साहेब आज एवढ्या वयातसुद्धा वयाच्या पंच्याऐंशी वर्षी आज शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी झटतायत. त्यानंतर जर विचार केला तर दादा आपला जो ब गावगाड्याचा जो आवाज होता या सरकारमध्ये सुद्धा आपल्या ज्या स शेतकऱ्यांचा विजेचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, साखरेचे प्रश्न, ऊसाचे प्रश्न हे मांडणारा एक आवाज आणि यांना सगळ्यांना दहशत होती दादाची. आता तो विरला आहे, पण त्यां त्यांचं जे पुढचे वारसदार आहेत ते सुद्धा आपल्या पाठीशी आहेत. खासदार आपल्या दोनदा आपले जे खासदार निवडून आलेले आहेत, खासदार अमोल कोल्हेजी, त्यांचं तर आपल्या संसदेमध्ये आता सध्या संसद चालू आहे, ते अत्यंत पोटतिडकीने आपले शेतकऱ्याचे प्रश्न मांडतात. मी आजच सकाळी जेव्हा बजेट पाहिलं तेव्हा मला इतकं वाईट वाटलं की आमच्या खतावरची सबसिडीसुद्धा कालच्या बजेटमध्ये कमी झाली. शेतकऱ्यांच्या अक्षरशः पा पान पानं पुसली तोंडाला यांनी. आणि ते ब मी स्वतः शेती करणार, माझा दुसरा कुठला व्यवसाय नाही, तर मी आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत तोंडाला पानं पुसणारं बजेट काल आलेलं आहे. यातून तरी ह्या ग्रामीण भागातल्या, कारण ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या निवडणुका आपल्या ग्रामीण भागाशी निगडीत आहेत, आपल्या ग्रामीण भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण निवडून दिले पाहिजे चांगले प्रतिनिधी. आणि दुसरी मला महत्त्वाची गोष्ट सांगायची, एकोणीसशे बासष्टपासून जेव्हापासून आपलं जिल्हा परिषद पंचायत अस्तित्व आल्या त्याच्या अगोदर जिल्हा लोकल बोर्ड शा आई पर पवार साहेबांच्या मातोश्री शारदाताई होत्या. माझे वडील बावन्न ते बासष्ट लोकल बोर्डात होते. तेव्हा जसून जर विचार केला तर पवार साहेबांच्या आणि दादांच्या ताब्यात ही जिल्हा परिषद आहे. आता ही एकमेव महाराष्ट्रातली जिल्हा परिषद एवढी मोठी आहे की महाराष्ट्रातली सर्वात श्रीमंत आणि मोठी जिल्हा परिषद जर आता राष्ट्रवादीच्या याच्यातून गेली आपल्या चुकीमुळं तर आपल्याला कोणीही वाली नाही. आपल्याला जो पै पैसा येतो विकासासाठी येतो तो जिल्हा परिषदमार्फत, जिल्हा नियोजन मंडळामार्फत येतो. दादा आत्तापर्यंत दह्यात पालकमंत्री होते, आपल्याला कशाची दादात पडली नाही. पण आज जेव्हा मी भविष्याचा विचार करतो तर काय आपलं होणार आहे, तर सर्व मतदारांनी याचा विचार केला पाहिजे की आपल्याला जर आपला ग्रामीण पुढारी जिवंत ठेवायचा असेल, आपला ग्रामीण भाग जिवंत ठेवायचा असेल, आपले प्रश्न जर सोडवायचे असतील तर आपल्या ग्रामीण भागातले जे शाहू फुले आंबेडकरांची संस्कृती जपणारे वारसदार आहेत त्यांच्याच पाठीमागे भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांनाच प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे. तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे या मतदारांना सर्व की घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपल्या जिल राजुरी बेल्हा मतदारसंघातील जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या सर्व उमेदवारांना विजय करा ही नम्र विनंती.
तळागाळातील माणसांचा विचार आणि जी भावना असते ती नानांनी त्यांच्या शब्दातून व्यक्त केलेली आहे. अजितदादा जरी आज आपल्यासोबत नसले तरी त्यांचा नेहमी एक शब्द असायचा की कामाच्या माणसाला तुम्ही निवडून द्या, कामाच्या माणसाला तुम्ही पाठिंबा द्या आणि आम्ही तेच करत आहोत, म्हणून आमचा पाठिंबा स्नेहल शेळके यांना. पंचायत समितीसाठी इच्छुक असणारे परंतु पक्षाचा आदेश मानून तसेच कार्यकर्त्यांचा उमेदवारांचा आदेश मानून त्यांनी अ, माघार घेतली, म्हणजे त्यांनी फॉर्मच भरला नाही आणि त्यांनी पांडुरंग साळवे यांना संपूर्णपणे पाठिंबा दे- देण्याचा निश्चय केलेला आहे. असे सचिन साळवे आपल्यासोबत आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पंचायत समितीसाठी इच्छुक होतात पण तुम्ही फॉर्मच भरला नाही, असं का?
मी पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट या पक्षाकडून मी आज तागेत निष्ठेने काम केलेलं आहे आणि या प पक्षाच्या माध्यमातून मी पंचायत समितीसाठी इच्छुक होतो. आणि योगायोगाची गोष्ट अशी की आमचे से सहा गावं होती, मंगरुळ असेल, दोन्ही झाप असेल, साकोरी असेल, लानमाळा असेल, इथून इच्छुकांचा कोणचा कोणाचाही फॉर्म नव्हता, फक्त माझा फॉर्म होता. आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाकडनं आमचे बंधू पांडुरंगजी साळवे यांचा फॉर्म होता. आणि ज्यावेळेस वरच्या लेवलला खासदार साहेब आणि आमदार साहेबांची मिटिंग झाली, पक्षाचे ध्येय धोरणं ठरली, त्यावेळेस पक्षाने सांगितलं की हा गट जो ज्याच्याकडे जाईल तेच उमेदवार फॉर्म भरतील. आणि दादा स्वर्गीय अजितदादा जाण्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी घडामोडी झाल्या आणि आम्हाला एका पक्ष याच्यामध्ये आदेश आला की हा गट आपण अशी अशी ॲडजस्टमेंट केलेली आहे आणि पक्ष आमच्या निष्ठेला प्राधान्य देऊन पक्षाचा आदेश मानून की आम्ही सर्वांनी पांडुरंगजी साळवे यांना पाठिंबा दिला आणि पक्षाचा आदेश मानून कोणीही फॉर्म भरलेला नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आज दो दोन्ही गट म्हणजे एकीकरण थोडक्यात या तालुक्यात झालेलंच आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, आर पी I इतर सर्व घटक मिळून हे दोनच उमेदवार आमचे आहेत.
येणाऱ्या निवडणुकीसाठी अ, जिल्हा परिषदेसाठी स्नेहल शेळके उभे आहेत आणि पांडुरंग साळवे हे पंचायत समितीसाठी उभे आहेत. ते तुम्ही तर पाठिंबा दिलेला आहे, परंतु जनतेचा पाठिंबा जनतेने त्यांना द्यावा यासाठी लोकांना काय आव्हान कराल?
नाही, आजपर्यंत आता असं आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि स्वर्गीय अजितदादा पवार हे कार्यकर्त्यांचे नुसते नेते नव्हते, ते हे कार्यकर्त्यांसाठी साक्षात देव समान होते आणि शेतकऱ्यांचे ते खऱ्या अर्थानं कैवारी होते. हे अजितदादांनी जे काम केले, त्यांचा दिवस पाच वाजता चालू व्हायचा आणि रात्री बारा एक दोनला व- संपायचा. सर्व जनतेला, महाराष्ट्रातील तमाम जनतेला ज्ञात आहे की दादा काय होते. मी त्याचा या ठिकाणी ओवापोव करत नाही, परंतु एक अ, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून, सर्वसामान्य निष्ठावान कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी एकच आव्हान करेल की खऱ्या अर्थाने जे म, शेतकऱ्यांचे कैवारी आहेत, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचे जे कैवारी आहेत, त्यांना अ, एवढंच अ, अखेरची अजितदादांना अखेरची श्रद्धांजली म्हणून हे मतदान रूपे आपण आशीर्वाद देऊन या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावं अशी कळकळीची कळकळीची आणि नम्रतेची विनंती मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.